ज्या पंचायत समिती जागांसाठी ही निवडणूक आहे त्या एकूण पंचायत समिती आहे एकशे पंचवीस आणि एकूण जागा म्हणजे एकूण पंचायत समिती सदस्य एक हजार चारशे बासष्ट निवडून द्यायचे आहेत ज्यामध्ये महिलांसाठी सातशे एकतीस जागा आहेत अनुसूचित जातीसाठी एकशे सहासष्ट जागा आहेत अनुसूचित जमातीसाठी अडतीस जागा आहेत नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तीनशे बेचाळीस जागा आहेत यानंतर मी हा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करतो आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींचा निवडणुकांचा कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यांकडून निवडणूक कार्यक्रमाच्या सूचनेची प्रसिद्धी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस नाम निर्देशन पत्र स्वीकारणे निर्देशन पत्र स्वीकारणे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस नामनिर्देशन पत्राची छाननी नाम निर्देशन पत्राची छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस उमेदवारी माघारीची अंतिम मुदत उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस अ उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजेपर्यंत अंतिम उमेदवाराची यादी व निवडणूक चिन्ह वाटप अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन नंतर अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन वाजेनंतर अंतिम उमेदवाराची यादी अंतिम उमेदवारांची यादी सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतमोजणीचा दिनांक मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून